चल गाडचं ना आता आहे ना संडास बाथरूमचं काम करायचंय, पण इटा तुकडे ना साईडला टाकावं लागतील. पण हे पोरे कुठे गेले काय माहिती आज. ए काय रे, कुठे चाललाय?
हा?
कुठे चाललाय आता?
ते गावात चाललोय.
अरे या इटा व्हायच्या आहे, बाथरूमचं काम करायचंय, तुला कळत नाही का?
बाथरूमच गावात माझ्या हस्ते हॉटेलचं उद्घाटन आहे आणि तुम्ही मला असे संडासाचं काम सांगता.
हा मग मग आता हे इटा मी वाहू का?
वा ना, मग काय होतं,
तू उद्घाटनाला आणि मी इटा व्हायला का?
काय होत त्याला?
हा बाथरूम मी बांधायला. सकाळी 4ला उठला का बाथरूम तू जाणार?
मी नाही जाणार, मी जात जाईन वावरात हागायला, तुम्हीच जा.
मग हा काय? अरे वा, अरे वा वा, बरं झाला गाडचा बा पोटी आला तू गाडचा इटातच काम करील तावल्या. हा
हे बघा, तुम्हाला करायचं असेल तर करा, नाहीतर करू नका. मी चाललोय गावात.
बर, नाही करायचं तुला
मग म्हणजे तिथं प्रमुख उपस्थिती आहे माझी.
तवाली ना?
मग
बर बर, कर, तुला जे लागलं ते कर. आता पाहतो मग मी, आता करतो माय मी, आता मला करणं भाग आहे ना रे.
हा तासभरात झालं पाहिजे ना इटा.
अरे तो करता नाही, बाथरूम बांधणं गरजेचं आहे मला.
मला काही घेणं देणं नाही त्या बाथरूमचं.
नाही ना?
हा
अरे वा. बर करतो, मला गरज आहे ना, कारण बापाला गरज आहे जास्त.
हा,
आता काय
हे काय फोन आलाय. हॅलो, हा आलो आलो, कार्यक्रम झाला का सुरू? 5 मिनिटात आलो. हा खुर्ची मांडून ठेवा आपली. हा
शायला काय बा पोरे झालं गाडचं आता हा नेमका काय उद्घाटन गेला असेल बाबा. हा आता इकडं बाथरूमचं काम चालू करायचं आहे, कारागिरी येऊ राहिले, मी इटा वाहू राहिलोय आणि हा इटा व्हायला नाही म्हणला, आणि मग आता गेला उद्घाटनाला. मग आता काही आणले तरी पाहिजे ना त्याला 4 रुपये कमवून. हा जर 4 रुपये नाही काही आणि काहीच नाही. बरं पाहतो आता त्याच्याकडे जाऊन. चला तर इटा तरी वाहून घेतो, येईल तेव्हा येईल ते पोरे उद्घाटन करून आलो.
हा किती वेळापासून येतोय? किती वेट करू मी आणखीन याचा? येऊ दे याला. आला.
आलो.
हो दिसतोय मला.
काय झालं आता रुसायला?
एवढा वेळ असतो?
तुला माहिती आहे ना मला घरी काम असतात. बाप तरी मला म्हणत होता ते विटा टाक म्हणे तिकडं संडास बाथरूमचं काम करायचंय.
हम्म. अच्छा, म्हणजे माझ्यापेक्षा तुला ती घरची कामं महत्वाची ना?
अगं मी घरी थांबलो का कामासाठी? मी खोटं सांगून तुला भेटायला आलोय.
खोटं सांगून काय? अरे असं असतं का? मला वाट कशाला बघायला लावायची मग इथे?
हे बघ, चिडचिड नको करू, सॉरी ना.
कसलं चिडचिड नको करू, गप्प बस तू.
एक मिनिट, सॉरी सॉरी
नको हात पकडू, सोड मला तू.
सॉरी ना, चुकलं ना माझं. आता असंच रुसणार आहे का माझ्यावर?
जाऊ दे बाबा, तुझं नेहमीच असंच असतं, नेहमी लेट येतोस तू.
रात्री काय म्हणली होती तू? भेटायला ये, मग तुला आल्यावर पप्पी देते.
मी असं काहीच बोलली नाही, ठीक आहे?
तू झोपेत बोलली का मग?
मला नाही माहिती.
दाखवू का तुला चॅटिंग दाखवू आपली? हा?
तू नेहमी प्रूफ ठेवतोस माहितीये मला, राहू दे.
हसू नको. मग ठेवाच लागतं. पण मग आलोय तर मग दे ना आता एक पप्पी.
हो का?
नाही देणार?
देऊ?
हा.
निघ, नाही देणार.
मग मी कशाला आलो?
एवढी सजून धजून तुझ्यासाठी इथे मी बसलेली, तुला काय वाटतं का रे?
अगं मग ते बघूनच एवढं भारी वाटतंय ना, असं वाटतं कधी पप्पी घेईल आणि तुला कधी इकडे उसत घेऊन जाईन, असं झालंय मला.
हा. हो का?
दमच निघा ना.
बरं, आणखी काय होतंय?
आत गेल्यावर सांगतो ना काय काय होतंय.
हो का?
चल ना. अय चल ना, एकदा एक 5 मिनिटात येऊ बाहेर लगेच.
नाही. इथे?
हा.
इथे जायचं?
अगं इथं कोणी बघल ना, पटक्यान जाऊन.
म्हणूनच म्हणते इथे घेऊन जाणार तुम्हाला.
हा मग कुठं जायचं?
नको इथे.
तुला माहिती आहे ना बाहेर किती पैसे लागतात, 2-2 हजार रुपये घेतात एका तासाचे.
ओ हो का? हो, माझ्यासाठी तू पैसा पण मोजायला लागलास आता.
अगं तसं नाही, पण आहे इथं सोय तर कशाला जायचं?
इथे ही सोय आहे का तुझी? मला नाही यायचं.
ऐक ना पिल्लो, एकदा जाऊ दे, मी जातो घरी.
जा तू एकटा. एकटा जातस?
तुझं आहे ना माझ्यावर प्रेमच नाहीये.
हा, नाही.
नाही आहे ना प्रेम?
नाही.
ठीक आहे, जाऊ घरी मग मी.
जा ना, जा.
चाललोय बरं का, चाललोय.
जा.
म्हणजे तू ऐकणारच नाही? खरंच जाऊ?
<laughs>
मला माहिती आहे तुझं पण माझ्यावर प्रेम आहे. मग येते ना प्लीज?
तू म्हणतोयस म्हणून.
हा मग चल.
माझ्यासाठी कॅडबरी आणली?
हा हाय आई, आतमध्ये हाय.
पक्का?
अगं हाय, कॅडबरी स्ट्रॉबेरी सगळे. चल पटकन उठ,
आव!
चल हळूच या.
कुठे घेऊन आलायस तू?
येत आता काही टेन्शन नाही आणि कोणी बघणार पण नाही आपल्याला. मग
काय?
दे ना मग.
इश,
अगं लाजायला काय झालं? आपली काय पहिली वेळ आहे का?
अरे मला इथे लाज वाटते खरंच.
अगं दोघंच आहेत ना आपण, कोणी बघायला इथं सांग बरं.
नको अरे, कुणी बघेल रे.
नाही दे बरं पटक्यान, मला दम निघा ना, दे पटक्यान प्लीज, पटक्यान दे ना, दे ना, लाजू नको ना, दे ना, देते ना, दे
अरे कुणी आलं तर? नको ना प्लीज. नको प्लीज. नाही नाही.
चल गाडचा पोऱ्या गेलाय उद्घाटनाला, नेमका कोणत्या खुर्चीवर बसेल ते मला खरं पाहायचंय. हां, काम सांगितलं तर निघून आला, मला म्हणे उद्घाटन आहे. बरं चला आता जाऊनच पाहतो.
एक पप्पी दे ना,
नको ना.
फक्त एक,
अरे एक म्हणून तू 4-5 घेतलं ना पप्प्या.
आता शेवटची एक, एक एक फक्त
बस ना प्लीज, नको ना. अरे एक म्हणून म्हणून तू 4-5 घेतल्या.
शेवटची.
बस ना आता.
अक्षा बाहेर ये बरं तू,
अयो
बाहेर ये.
तुम्ही कस काय आले?
काय झालं?
तू तर गावात गेलता ना उद्घाटनाला?
जायचं ना.
जायचंय ना?
हा.
मग तू हिचं उद्घाटन करीत होता का?
नाही, हिचं उद्घाटन बरेच दिवस झाले तवाच केलंय. हा.
हा का?
हम्म.
कुठली का तू?
मी इथलीच आहे.
पाहुणी पाहुणी पाहुणी.
ते म्हणते इडलीच आहे, तू म्हणतो पाहुणे आहे.
हा, म्हणजे तर राहते ती आता पाहुणी न तू. हा.
काय तू तर गावात उद्घाटनाला जाणार होता ना?
जायचं ना.
मग तुम्ही दोघं इकडे काय करीत होते?
काय नाही, आपलं असं सहज बसलो होतो.
सहज?
हा.
म्हणजे उद्घाटन गावात आणि सहज इकडे बसला?
हा. हा, हे काही निघायचंच आहे आता.
अरे मला वाटलं, म्हणलं बा पोराचं उद्घाटन तिकडे चालू आहे, कोणत्या खुर्ची बसेल म्हणून पाहायला आलो गावामध्ये.
नाही जा.
मी जात जाता तो पाहिलं तर मला आवाज आला, चल म्हणलं अक्षय इकडं काय करू राहिलाय? हा, म्हणजे तो उद्घाटन हिच्याबरोबर चालू आहे का? हा,
तुम्ही कशाला आले मधी?
कशाला आले म्हणजे?
अजून काही झालं नव्हतं आमचं.
हा का?
लय डोकं लावतेत नाही तिथं.
ए बरी ए, तो काय पाहिलं याच्याजवळ असं? हा, त्याला जर रुपयाची कमाईची अक्कल नाही आणि तू हेच सगळं काम करते की हे?
मला त्यानेच तुमच्या पोरानेच भेटायला बोलवलं म्हणून मी आले भेटायला.
तू जा, उद्या भेटू आपण, जा.
घाबरगुंडा.
अयो.
काय रे, कावापासून शिकला हे उद्या करायचे?
आता तुमच्याच पायावर पाय देऊन चाललोय ना मी.
हा का?
हा? तुम्ही केले नाही का लफडे?
हा नाही, पण तो खालीच केली मी. पण अशा उत्साहात गिरणे गावात नाही गेलो कधी.
माय खाली खोटं नका बोलू.
नाही नाही, असे नाही उद्या केले मी.
हा, तुमचे मॅटर मी मिटिलेत.
काय काय गेलं आल्या यायचा डायरेक्ट जावा त्यांचे का?
त्या शांताबाईचा मार नसता खाल्ला का स्टँडवर?
हा? हा?
हा, मला शिकिता काय तुम्ही?
बरं शांताबाईचा मार्क आला. काही बोलत?
नाही तर हे बघा सगळे लपडे सांगा बर का.
शांत राहा जरासा.
हा, मग हे सुद्धा सांगायचं नाही कोणाला, नीट राहायचं. हा
बरोबर आहे का? तू आता मला शिकवायला लागला बा आता बापाला.
हा, जा तिकडं इटा बा.
हा हा, मी इटा वाहतो, तू इकडं गिरणी गावताच घेऊन बसच आहे.
काही झालं नाही मधीच आले. काही गरज होती का काही?
बापाला सांगायचं उद्घाटनाला चाललो. अरे मला वाटतच म्हणलं चल बा, पोराला लय हुशार झाला आपला, उद्घाटनाला बोलावले त्याला, म्हणलं पाहू बा कोणत्या खुर्चीवर बसेल. हा हा ना,
थोड्या उशिरा यायचं ना 10 मिनिटांनी. नाही तिथं डोकं लावायचं ना, खूप सवय लागलेली आहे.
त्याला म्हटलं तिथे उद्घाटन झालं, म्हटलं जेवण मी जेवण करून आला असतो.
हा जा, जेवण झोपा.
हा ना, आयला काय पोरं नालायक निघाला गाडचा. घरी काम सांगितले, म्हणलं बाथरूमचं काम करायचं आपल्याला, इटा वाहू लाग. मी निमिष मी इटा वाहिल्या आणि पोरा म्हणे उद्घाटनाला जायचं मला, आणि याचं उद्घाटन पाकडो गिरणी गावतामध्ये. हा, अरे काय नालायक वागणी या पोराची. चला तर मलाच करावं लागेल ते बाथरूमचं काम.